मलाच करमत नाही. मला असं साडीमध्ये कम्फर्टेबल वाटायला लागलं आजकाल. पूर्ण दोन महिने मी बोलत होते की इतनी शिद्दत से मैं ये पाने की कोशिश कर रही हूँ की एक दिन तो आएगा की मी सांगणार की हे डायलॉग मी सांगणारच आहे.
हं.
भले आम्ही किती भांडू, पण असं कोणी नाही की लांब राहणार. सगळ्यांशी मी चांगलंच बोलणार आहे, कारण सगळे मी तर खूप अ, म्हणजे साधी मुलगी आहे. दाल भात खाल्लं सगळ्यात सगळ्यात पहिले येऊन.
हां.
खरंच म्हणजे मी म्हणते ना की दोन महिने मी हेच स्वप्न बघितलं होतं की एक दिवस येईल महाअंतिम सोहळा, तिथे माझं नाव अनाऊन्स केलं जाईल. तर मला वाटत होतं की मी स्वप्नच बघत आहे आत्ता पण.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. जाऊबाई गावाची पहिली विजेती रमशा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
एकदम लयच भारी आहे मी. <laughs>
म्हणजे अगदी सब बदल गया.
सब एकदम से वक्त बदल गया, जज्बात बदल गया, सब कुछ बदल गया.
म्हणजे मला वाटलं नव्हतं तू आज चक्क साडीत असशील.
आता मला ॲक्चुअली सांगितलं नव्हतं साडी घालायला, पण मलाच करमत नाही. मला असं साडीमध्ये कम्फर्टेबल वाटायला लागलं आजकाल.
म्हणजे आता मला काही दिवसांनी रमशा अशी कोंबड्या वगैरे पकडताना दिसणार आहे इकडे.
इथे कोंबड्या नाही दिसत ना जास्त वरून, तर दिसू शकते पण शक्यता आहे हा.
हां. पण इतकं काय म्हणतात की इतका छान प्रवास, इतके भांडलात, रागावलात, रडलात, सगळं एका बाजूला, ट्रॉफी घेतल्यानंतरची फिलिंग एका बाजूला.
हं.
त्याच्यानंतर मला आठवतं की तू एक ना मस्त स्पीच दिलंस.
हं.
खरं सांग, ते डोक्यात ठेवलं होतंस की जेव्हाही ट्रॉफी हातात येईल मी हेच मी हाच डायलॉग बोलणार ना?
ते तर होतंच कुठेतरी आणि ते तर पूर्ण दोन महिने मी बोलत होते की इतनी शिद्दत से मैं ये पाने की कोशिश कर रही हूँ की एक दिन तो आएगा की मी सांगणार की हे डायलॉग मी सांगणारच आहे.
हं.
ते डायलॉग होतं की अच्छा हे कधी डायलॉग सांगू शकणार मी, कधी कधी, आणि ती वेळ आली शेवटी आणि मी टाकलं एकदम फुल डायलॉग.
हं. हं.
<chuckles>
पण अगदी खरं सांगा, अगदी खरं मनावर हात ठेवून, की कोणाला, कोणत्या कंटेस्टंटला जास्त मिस करतेस?
हं. मी खरंच एकदम मनावर हात ठेवून सांगते की सगळे सगळेच खूप भारी होते ऑब्व्हियसली. पण मिस करायचं जास्त हे नाही आहे, कारण आम्ही मुंबईतच राहतो, आम्ही भेटत राहतो.
हां, हां.
तर रसिका आहे माझी खूप चांगली मैत्रीण, तर तिच्यासोबत माझं बॉन्ड खूप चांगलं झालं होतं.
हं.
तर आम्ही भेटत राहतो रोज, तर त्यामुळे मिस वगैरे नाही. व्हिडिओ कॉल चालू असतं, चॅट चालू असतं. तर आता फोन आला ना हातात, <chuckles> ना नसलं असतं तर मग फजिती झाली असती.
हां. <laughs> हं.
तर असंच आहे, चांगलं आहे.
पण अगदी सगळ्या म्हणजे सगळेच भारी होते, पण त्या कंटेस्टंटला मी जरा लांब राहीन किंवा मी त्या- मी तिच्या मी तिला नाही भेटणार असं.
<chuckles> अरे नाही नाही, असं कोणी नाही आहे. म्हणजे तिथे जे काही झालं असेल ते झालं असेल ते एका बाजूला, पण अ, सगळ्यांसोबत आम्ही जे ते दोन महिने जगलो आहे ना, ते आम्ही आमची फीलिंग फक्त आम्ही एकमेकांशीच शेअर करू शकतो.
हं, हं. हं. हो, हो, हो. हो, हो.
तर ते वेगळा बॉन्ड आहे आमचा सगळ्यांसोबत.
हं.
भले आम्ही किती भांडू, पण असं कोणी नाही की लांब राहणार. सगळ्यांशी मी चांगलंच बोलणार आहे, कारण सगळे
अगदीच. पण घर घर असतं. घरी आल्यानंतर पहिला काय टेस्ट केले? आईच्या हातचा कोणता पदार्थ खाल्लाय की बाबा हे बनवून दे आधी?
<chuckles> मी तर खूप अ, म्हणजे साधी मुलगी आहे. दाल भात खाल्लं सगळ्यात सगळ्यात पहिले येऊन आणि बाहेर पळाली की पहिले पाणीपुरी.
हां.
हा.
पहिले पाणीपुरी, चार प्लेट पाणीपुरी खाऊन आले. मग घरी येऊन दाल भात, बस इतकंच.
पण रमशा आता अ, किती आयुष्य बदलणार आहे, कारण का या कार्यक्रमाने सगळ्यांचंच आयुष्य बदललं. तुझं आयुष्य कितपत बदलणार आहे किंवा कितपत बदललंय?
मला वाटतं आता बाहेरून तर माहीत नाही, आतून तर मी खूप बदलली आहे.
हम्म.
खूप म्हणजे खूप काही शिकून आली आहे तिथून. आणि इथे आल्यानंतर सगळ्यात मोठा बदल जे मला दिसला ते माझ्या फोनमध्ये दिसला, इंस्टाग्रामवर, की पहिले कोणीच ओळखत नव्हतं आणि इथे आल्यानंतर मी म्हटलं ना पाणीपुरी खायला गेले.
आ,
पाणीपुरी खायला गेले तेव्हा पण लोकं आलेत, की "अरे तू जाऊबाई गावातमध्ये होती ना, तू रमशा आहे ना?"
किती छान.
तिथे लोकं फोटो घ्यायला लागलेत.
हम्म.
तर खूप बदल दिसतोय, की आता लोक ओळखतात, लोकं इतकं प्रेम करतात. तर खूप ड्रास्टिक चेंज झाला या दोन महिन्यात आणि I hope की असंच राहील.
अगदीच. पण मी इथे कपाटाजवळ बघू शकते सगळ्या ट्रॉफीज, मेडल्स एका बाजूला आणि वर जी जाऊबाई गावाची एवढी सुंदर ट्रॉफी ठेवली ती एका बाजूला.
हं. हो, बरोबर.
आधीपासूनच वाटत होतं ना की आपल्याला की थोडं फेमस झालं पाहिजे. प्रत्येकाची एक इच्छा असते की लोकांनी ओळखावं, मी इतकं करते, थोडं अप्रिसिएशन मिळावं.
हां. <chuckles> हं.
पण आत्ता ते घडतंय.
हं.
आणि जेव्हा महेश मांजरेकर सरांनी नाव अनाऊन्स केलं, काय पहिली भावना काय होती?
हे खरंच म्हणजे मी म्हणते ना, की दोन महिने मी हेच स्वप्न बघितलं होतं, की एक दिवस येईल महाअंतिम सोहळा, तिथे माझं नाव अनाउन्स केलं जाईल. तर मला वाटत होतं, की मी स्वप्नच बघत आहे आत्ता पण, की खरंच होतंय का, स्वप्न आहे. पण जेव्हा सगळे आलेत, मला मिठी मारायला लागले, माझे आई-वडील नाचायला लागले, तेव्हा मला रिअलाईज झालं, की नाही यार, मी खरंच जिंकली आहे.
हं.
आणि ते स्वप्न माझं तुटलं आणि असं झालं, की वॉव! तू केलंस Ramsha, I am proud of you. हेच मी स्वतःला बोलत होते, की चांगलं आहे, पण हे फक्त सुरुवात आहे. अजून खूप खूप पुढे जायचं आहे.
हा, एक्झॅक्ट.
हे फक्त फर्स्ट स्टेप आहे लॅडरचं, हे मी सांगेल.
अगदीच. पण आपली टॅगलाईन होतीच नेहमी, करणार तेव्हाच कळणार. रमशा, जर तो फोन उचलला नसतास किंवा तेव्हाची ऑफर ही जर तू ऍक्सेप्ट केली नसतीस तर काय मिस केलं असतं आयुष्यात?
हं. हं. मी म्हणेल खूप म्हणजे ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक असली असती, जर मी या ऑफरला नाही म्हटलं असतं तर. कारण खूप काही माझं आयुष्यच बदललं आहे, सगळं काही बदललं आहे याच्यामुळे. तर हे म्हणतात ना, लाईफमध्ये तुम्ही खूप काम करतात पण एक ब्रेक भेटतो. तर मी हे प्राऊडली सांगू शकते, की हे ब्रेक आहे. याच्यापुढे मी वरच वर जाणार आहे.
अगदीच. पण झी मराठीने इतकी छान अपॉर्च्युनिटी दिली. एक शेवटचाच प्रश्न, त्या गावासाठी आणि गावकऱ्यांसाठी काय विचार केलायस? कारण का तुम्ही तिथून निघून आलात, ते गाव अजूनही तिथेच आहे किंवा तिकडची माणसं तुम्हाला मिस करत असेल, ते भले सांगणार नाही किंवा त्यांचा फोन कधीतरी नाही येणार, पण त्या लोकांसाठी किंवा त्या गावासाठी काय करायचं ठरवलंयस?
हं. सगळ्यात पहिले तर ऑब्व्हियसली त्यांनी इतकं प्रेम दिलं आहे मला आणि त्यांनी म्हटलं होतं, की रमशा तू जिंकायचं आमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी मी जिंकली आहे आणि जिंकून मला जी हे रक्कम मिळाली ऑब्व्हियसली, तर याच्यामधून माझ्या ह्याच्याने जितकं होईल तितकी मी त्यांची मदत करणार आहे. ते शिक्षणासाठी असू दे की त्यांना काहीही प्रॉब्लेम्स आहे तर ते तेच मी फिगर आउट करण्याचा प्रयत्न करते, की कुठली एक गोष्ट आहे ज्याच्यामध्ये मी त्यांची मदत करू शकते.
एक्झॅक्टली.
आणि ऑब्व्हियसली त्यांना भेटायला लवकरच जाणार आहे. आता बगाड येणार आहे, तर बगाडाला तर तिथे जायचंच आहे बावधनला, आपलं गाव आहे आता, आपलंच गाव झालं आहे.
<laughs>
तर मदत करणार फॉर शुअर.
खूप मस्त. आणि मला खरंच अपेक्षा नव्हती की तू आज साडीत असशील. मला मी तिथे आले, मी तू तेव्हाच जिंकलंस की तू म्हणजे तू बदलली, म्हणजे झी म्हणजे झी मराठीने या मुलींना बदलवलंय किंवा गावची एक आठवण किंवा एक काय म्हणतात एक जाणीव करून दिली आहे. खूप शुभेच्छा, ऑल the best. आणि जसं तू म्हणालीस की ही सुरुवात आहे, अजून काहीच नाही, आता बऱ्याच ट्रॉफीज आणि अजून एक कपाट घ्यावं लागेल, इतक्या ट्रॉफीज येऊ दे. Thank you so much and all the very best.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.